नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण गणेश चतुर्थी विशेष नैवेद्यासाठी करणार आहोत झटपट होणारे पोह्यांचे मोदक. आपण बाप्पांच्या नैवेद्यासाठी नेहमी ukdiche modak, talniche modak करतच असतो, पण बाप्पांना आपल्याला दररोज वेगवेगळा नैवेद्य दाखवायचा असतो. त्यासाठी हे फक्त 15 ते 20 मिनिटात होणारे मस्त मऊसूत असे पोह्यांचे मोदक आहेत. आपल्या चॅनलवर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकांच्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सगळ्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पोहे भाजून घेऊया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये 1 कप पोहे घेतलेले आहेत. हे पोहे जे आपण कांदा पोह्यांसाठी वापरतो ते जाड पोहे आहेत. पोहे मी आधी स्वच्छ निवडून घेतले आणि त्यानंतर पाखडून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे आणि आपल्याला असं सतत ढवळत राहून कमी फ्लेमवरच पोहे छान भाजून घ्यायचे आहेत. पोह्यांचा रंग बदलू द्यायचा नाही आहे, पण पोहे अगदी छान भाजले गेले पाहिजेत. बघा, 7 ते 8 मिनिटं मी पोहे मस्त लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घेतलेले आहेत. पोह्यांचा हलका रंग बदललेला आहे, पण पोहे मी अजिबात करपू दिलेले नाही आहेत. पोहे भाजत आले म्हणजे पोह्यांना एक मस्त असा सुगंध सुटतो. थोडेसे पोहे हातावर घेऊन चुरून बघायचे. हाताने ते सहज चुरले याचा अर्थ आपले पोहे छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे पोहे एका भांड्यामध्ये काढून घेऊया, ते पूर्ण गार करूया आणि मग पुढची तयारी करूया. आपण भाजून घेतलेले पोहे इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. बघा, पोहे आता पूर्णपणे गार झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरला लावून याचं बारीक पीठ तयार करून घेऊया. पोहे मिक्सरला लावून मी असं बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. शक्य तितकं पीठ बारीक करायचं आहे. आता आपण हे तयार पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी 10-12 काजू आणि 10-12 बदाम घेतलेले आहेत. ते आपण या मिक्सरच्या भांड्यात काढूया आणि पल्स मोडवर मिक्सरला लावून थोडेसे जाडसर फिरवून घेऊया. काजू बदाम मिक्सरला लावून मी थोडीशी जाडसर पूड तयार करून घेतलेली आहे. आता ही देखील आपण आधीच्याच भांड्यात काढून घेऊया. आपण तयार करून घेतलेलं पोह्यांचं पीठ आणि काजू बदामाची पावडर इथं मी भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये बाकी साहित्य घालूया. 2 टेबलस्पून दूध पावडर घालायचे आहे, यामुळे मोदक चवीला छान लागतात. आणि अर्धा टीस्पून वेलची पावडर आणि अर्धा कप बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता ही सगळी साहित्य छान एकजीव करून घेऊया. आणि आता ही सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि मिक्सरला लावून थोडा वेळ फिरवून घेऊया, म्हणजे आपण यामध्ये घातलेला गूळ सर्व साहित्यांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होईल. सर्व साहित्य मिक्सरला लावून घेतल्यानंतर तयार मिश्रण मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आपण हाताने ते असं मिक्स करून घेऊया, म्हणजे यामध्ये जर कुठे गुठळ्या राहिल्या असतील तर त्या मोडल्या जातील. आणि यानंतर आपण यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. आधी 1 टेबलस्पूनच घालायचं, ते पूर्ण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि गरज लागलीच तर अजून थोडंसं तूप घालायचं, त्यापेक्षा जास्ती तूप घालायचं नाही आहे.
बघा, तूप व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मूठ वळून बघितली तर अगदी सहज वळली जाते, पण मोदक तयार केला तर मोदक अगदी भुसभुशीत तयार होईल. म्हणून आपण यामध्ये थोडंसं दूध घालून पीठ तयार करून घेणार आहोत. अगदी थोडंसंच घालायचं आहे. दूध तापून रूम टेम्परेचरवर गार केलेलं आहे. गरजेनुसार दूध घालायचं आहे. अगदी थोडं दूध घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जरी हे मिश्रण आता कोरडं वाटत असेल तरीही ते पटकन पातळ होतं, म्हणून अगदी चमचा चमचा दूध घालूनच आपण हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. बघा, मी अगदी 1 टेबलस्पून दूध घातलेलं आहे. इतकं दूध पुरेसं आहे. असं आपण हाताने मळून पिठाचा गोळा तयार करून घेऊया. फक्त 1 टेबलस्पून दूध घालून मी पीठ असं घट्ट करून घेतलेलं आहे. बघा, जरा जरी दूध जास्ती झालं तरीही हे मिश्रण पटकन पातळ होऊ शकतं. आता आपलं मोदक करण्यासाठीचं हे मिश्रण तयार आहे. आधी आपण हात स्वच्छ करून घेऊया आणि मग मोदक करूया. मोदक करण्यासाठी माझ्याकडे अशा प्रकारचा साचा आहे. तुमच्याकडे जो साचा असेल त्याने तुम्ही मोदक करू शकता. साच्याला थोडंसं तूप लावून घेऊया. साच्याला तूप लावून झालं की त्यानंतर तयार मिश्रण घ्यायचं आणि असं हाताने घट्ट दाबून यामध्ये मिश्रण भरायचं आहे. साचा आपण हातात घट्ट पकडायचा आणि तयार मिश्रण घट्ट दाबून भरायचं, म्हणजे मोदकाचा आकार छान येतो आणि मोदक दिसायला आकर्षक दिसतो. मिश्रण घट्ट भरून झालं की नंतर तळाकडून ते अगदी व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण मोदक उभा करतो तेव्हा तो व्यवस्थित उभा राहतो. अशा पद्धतीने जास्तीचं मिश्रण काढून टाकायचं आहे. हे मोदक तुम्ही फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये करू शकता. इतकी सोपी पद्धत आहे आणि चवीला तर हे मोदक अप्रतिम लागतात. बघा, आता मी संपूर्ण साच्यामध्ये व्यवस्थित हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. मिश्रण भरून झालं की त्यानंतर आपण अलगद असा साचा उघडायचा आहे आणि हळुवारपणे मोदक काढून घ्यायचा आहे. जास्तीच्या कडा आपण या काढून टाकणार आहोत. बघा, सुंदर आकर्षक असा आपला मोदक तयार झालेला आहे. डिझाईनही अगदी छान आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे मोदक तयार करून घेऊया. आपण इथे घेतलेल्या मिश्रणामध्ये बरोबर या साईजचे 15 मोदक तयार झालेले आहेत. तयार मोदक मी इथं सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा, सुंदर कळीदार असे आपले पोह्यांचे मोदक तयार आहेत. आणि आता तुम्हाला मी मोदक तोडून दाखवते. बघा, अगदी छान पेढ्यासारखे मऊसूत असे आपले हे पोह्यांचे मोदक तयार झालेले आहेत आणि चवीलाही ते तितकेच अप्रतिम लागतात. तयार मोदक तुम्ही फ्रीजबाहेर 2 दिवसांसाठी ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवसांसाठी सहज टिकतात. अशाच पद्धतीने हे पोह्यांचे मोदक घरी करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.